नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून maharashtraतील जे तमाम विद्यार्थी आहेत त्यांना maharashtraमध्ये MBBS साठी प्रवेश घ्यायचा आहे, त्यातल्या त्यात त्यांना गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला प्रवेश घ्यायचा आहे, जेणेकरून शिक्षणही चांगलं मिळेल, फीसही कमी लागेल आणि असे विद्यार्थी ज्यांची परिस्थिती नाजूक आहे परंतु त्यांना चांगले गुण मिळालेले आहेत आणि शासकीय कॉलेजमध्ये शिकण्यासाठी त्यांची फार इच्छा आहे, अशा सगळ्या मुलांच्या दृष्टीनं एक अतिशय आनंदाची बातमी किंवा महत्त्वाचा विषय मी तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, गरजू मुलांना नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण आमचं Aspire Educare Instituteचं यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑलरेडी एक व्हिडिओ पोस्ट केला आहे. जालना या ठिकाणी नव्यानं एक गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज 100 सीटची कॅपॅसिटी असलेलं मेडिकल कॉलेज सुरू होत आहे आणि आज आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन जे मेडिकल कॉलेज सुरू होत आहे, शासकीय मेडिकल कॉलेज हिंगोली येथे, हिंगोली हा मराठवाड्यामधला एक महत्त्वाचा जिल्हा आहे, या ठिकाणी नव्यानं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजच्या संदर्भामध्ये मंजुरी ऑलरेडी मिळालेली होती, परंतु त्या संदर्भात प्रवेश या वर्षी होण्याच्या संदर्भाने ह्या GRचं फार महत्त्व आहे. नेमका हा GR काय आहे, कुठल्या कुठल्या बाबी यामध्ये दिलेल्या आहे, आपण थोडक्यात या ठिकाणी पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी जे इथं महत्त्वाचे जे रेफरन्सेस आहेत ते त्या या ठिकाणी दिलेले आहेत. आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं प्रस्तावना आणि त्यानंतर झालेला शासन निर्णय या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. तर आपल्या सगळ्यांच्या माहितीस्तव पहिले मी प्रस्तावना या ठिकाणी वाचतो. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे प्रवेश क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व त्या संलग्नित 430 खाटांचे रुग्णालय सुरू करण्याच्या संदर्भाने शासन क्रमांक 2 वरील दिनांक 1/11/2023 रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी प्रदान करण्यात केली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये सदरचे महाविद्यालय कार्यान्वित करण्याचा मानस आहे. हे आपल्यासाठी अतिशय महत्त्वाची लाईन आहे की 2024-25 साठी इथे प्रवेश प्रक्रिया करण्याचा मानस आहे. सदर महाविद्यालय इमारतीचे बांधकाम पूर्ण होण्यास बराच कालावधी लागणार आहे. त्यामुळे उक्त महाविद्यालयाकरता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकाची पूर्तता होण्याच्या दृष्टीने वापरास तयार असलेली खाजगी इमारत शासकीय दराने भाडेतत्वावर घेण्याची मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने पुढील प्रमाणे निर्णय घेतला आहे. म्हणजे काय, तर 1/11/2023चा जो शासन निर्णय होता त्यानुसार 2024-25 करता हिंगोली येथे नवीन शासकीय मेडिकल कॉलेजला जी बिल्डिंग लागणार आहे त्याचं बांधकाम होण्यास वेळ आहे, तरी तुर्तास या ठिकाणी कॉलेज सुरू करण्याच्या संदर्भाने खाजगी इमारत भाड्याने घेण्याच्या संदर्भाने मान्यता दिलेली आहे. आणि निर्णय काय आहे तो आपण या ठिकाणी आता खाली पाहूया. हिंगोली येथे 100 विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे नवनिर्मित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय शैक्षणिक वर्ष 2024-25 मध्ये कार्यान्वित करण्यासाठी तसेच राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोग यांच्या मानकाची पूर्तता होण्याच्या दृष्टीने गीताई चॅरिटेबल ट्रस्ट हिंगोली यांची गट क्रमांक 139, 40, 141 मौजे बळसोंड व सावामधील एकूण 6488.31 चौरस मीटर जागेत असलेली एक इमारत मोकळ्या जागेसह सार्वजनिक बांधकाम कार्यालयाकडून निश्चित केलेल्या प्रतिमाह 9,10,424 प्रमाणे एकूण 1,09,25,328 रुपये GST कर व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या करांच्या व्यतिरिक्त वार्षिक भाडे अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे काय, तर गीता चॅरिटेबल ट्रस्टची एक बिल्डिंग मोकळ्या जागेसह मेडिकल कॉलेजसाठी भाड्याने घेण्याचा निर्णय झालेला आहे. त्यासाठीचं एकूण जे भाडं आहे 1,09,25,328 रुपये अदा करण्यास मान्यता दिली आहे. सदर भाडेकरार इमारत महाविद्यालयास उपलब्ध करून दिलेल्या दिनांकापासून लागू राहील. त्याची मुदत 1 वर्ष कालावधी व त्यानंतर महाविद्यालयाच्या आवश्यकतेनुसार जोपर्यंत शासकीय इमारत उपलब्ध होत नाही तोपर्यंत टप्प्याटप्प्याने मुदतवाढ शासन मान्यतेने करण्यात येईल. म्हणजे काय, तुर्तास या ठिकाणी मेडिकल कॉलेजला यावर्षी सुरुवात होईल. त्यानंतर शासनाच्या वतीने जे मेडिकल कॉलेजचं बांधकाम सुरू आहे त्याची जोपर्यंत ते पूर्ण होत नाही तोपर्यंत या ठिकाणीच मेडिकल कॉलेजची बिल्डिंग एक्सटेन्शन जे येते रेंट ॲग्रीमेंट होऊन या ठिकाणी कॉलेज जे आहे तर चालू राहील. त्यानंतर कुठून पैसे द्यायचे, काय द्यायचे त्या संदर्भातला गाईडलाईन जे या ठिकाणी दिलेली आहे. शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक हा GR हे जो निर्णय आहे दिनांक 17/4/2015 अन्वये वित्त अधिकार नियम पुस्तिका भाग 1 उपविभाग 1 अनुक्रमांक 10 अनुसार प्रशासकीय विभागास असलेल्या अधिकारान्वये हा शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. याबाबतचा सामंजस्य करार अधिष्ठाता यांनी संस्था स्तरावर करावा. त्यावर होणारा खर्च शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगोली या संस्थेच्या लेखा शीर्षकाअंतर्गत भाडेपट्टी व कर याच्या उद्दिष्टांतर्गत सन 2024-25 या वित्तीय वर्षात उपलब्ध अनुदानातून भागविण्यात यावा. म्हणजे यासाठी ऑलरेडी फंड जो आहे तो शासनाने अनुदानित केलेला आहे, रिझर्व्ह केलेला आहे, त्यातून हे सगळे खर्च करावेत. सदरचा शासन निर्णय maharashtra शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सो maharashtra तील तमाम विद्यार्थ्यांसाठी हे एक अतिशय महत्त्वाची आनंदाची बाब आहे, कारण गेल्या अनेक अनेक वर्षापासून maharashtra मध्ये जे बरेचसे असे जिल्हे आहेत की त्या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज नाही आहे, परंतु गव्हर्नमेंटचं जे काय उद्देश आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी शासनाचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज असावं, हॉस्पिटल असावं, लोकांना त्या चांगल्या वैद्यकीय सुविधा देता याव्यात, त्यासाठी शासनाने ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल. तर त्यामध्ये आता अजून बरेचसे नवीन मेडिकल कॉलेज आपल्याला या 2024-25च्या सत्रामध्ये येणं अपेक्षित आहे. मग त्यामध्ये आता जालना जिल्हा पूर्ण झालाय, हिंगोलीचा आपण GR बघितलाय, त्यानंतर आपल्याला प्रतीक्षा आहे बुलढाणा, त्यानंतर नाशिक, त्यानंतर भंडारा, त्यानंतर अंबरनाथ, त्यानंतर GMC Mumbai म्हणजे तिथं परत एक नवीन मेडिकल कॉलेज, आणि याशिवाय बरेच असे जिल्हे आहेत की त्या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये येणं आपल्याला अपेक्षित आहे. या संदर्भातला एकूण 12 मेडिकल कॉलेजचा प्रस्ताव आपण ऑलरेडी त्या संदर्भातली गाईडलाईन व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिली होती. त्यात अजून एका आता ऑफिशियली हे कॉलेज maharashtra त आता यावर्षी सुरू होईल अशी ही आपल्यासोबतची महत्त्वाची माहिती मी शेअर केली. लवकरच जे दोन खाजगी महाविद्यालय आहेत त्यांचाही या पद्धतीचा शासन निर्णय आपल्यापर्यंत उपलब्ध होईलच आणि इतर सुद्धा जे शासकीय कॉलेज आहेत त्यांचाही उपलब्ध होईल. जशी जशी माहिती शासनाकडून उपलब्ध होईल ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आमच्या वतीनं केला जाईल. तुर्तास हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा आणि पहिल्यांदा जर आपण Aspire Educare Institute चं यूट्यूब चॅनल बघितलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.